श्री लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट माध्यमातून 1 मे रोजी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. अरुण गायकवाड, शिर्डी प्रतिनिधी. शिर्डी येथील साईबाबांच्या समकालीन साईभक्त श्री लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट व R Jhunjhunwala Shankara I hospital, Navi Mumbai यांच्या संयुक्त विद्यमानाने 1 मे 2024 रोजी भव्य नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच गरजू वयोवृद्धांसाठी मोफत नेत्र तपासणी व चष्मा वाटप शिबिर सकाळी 9 ते 2 या वेळेत अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, शिर्डी येथे संपन्न होणार असून या शिबिराचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाड, विश्वस्त संगीता गायकवाड, साईराज गायकवाड यांनी एका पत्रकाद्वारे केले आहे. अरुण गायकवाड म्हणाले की, वाढता वैद्यकीय खर्च, वाढलेली मोठ्या प्रमाणावर महागाई, कौटुंबिक होणारी ओढाताण, त्याचबरोबर वाढलेले वय व कुटुंबाकडून होणारे दुर्लक्ष या दृष्टीने समाजात वयोवृद्धांकडे दुर्लक्ष होत असल्याचे पुढे आले होते. त्यामुळे श्री लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून प्रति महिन्याला सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून अशा प्रकारचे शिबिराचे आयोजन करण्यात येत असून दोन शिबिर या अगोदर पार पडले असून ते तिसरे शिबिर 1 मे रोजी संपन्न होणार आहे. पार पडलेल्या दोन शिबिरात 75 लोकांवर आतापर्यंत मोफत नवी मुंबई येथे शस्त्रक्रिया करण्यात आल्या असून 800 लोकांनी नेत्र तपासणी करून मोफत चष्मे देखील वाटप करण्यात आले होते. अशा प्रकारे प्रत्येक महिन्याला असे मोफत शिबिर आयोजित करणारे शिर्डी येथील श्री लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट नगर जिल्ह्यातील एकमेव ट्रस्ट असले ठरले असून साईबाबांनी दिलेल्या आरोग्य सेवेचा व संदेशाचा अंमलबजावणी करणारी एकमेव सेवाभावी संस्था ठरली असून नगर, नाशिक सह मराठवाड्यातील लोकांना या शिबिराचा मोठा फायदा होत असतो. 1 मे रोजी होणाऱ्या शिबिरासाठी रुग्णांनी भाग घेऊन शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन अरुण.